एका छोट्याशा गावात लक्ष्मीबाई आणि तिचा नवरा रामू दोघंही मोलमजुरी करून पोट भरायचे. घरात गरिबी एवढी की कधी कधी रात्रीच्या वेळी भाकर नसल्याने पोरगा सचिन चुपचाप पाणी पिऊन झोपायचा. गावातील लोकांचं मनही कठोर. कधी कधी आई वडिलांनी उसने पैसे मागितले तर तुम्हाला परत करण्याची ताकद आहे का? भाकर नाही, मुलगा काय शिकवणार, असं म्हणत दारासमोरून परत पाठवायचे. लक्ष्मीबाईचं हृदय त्या प्रत्येक अपमानाने तुटायचं, पण तिचा विश्वास कधीच ढळला नाही. ती नेहमी स्वामी समर्थांची मूर्ती समोर रडत प्रार्थना करायची, स्वामी, माझ्या मुलाचा उद्या उज्ज्वल करा. आम्ही मोल मजुरी करू, पण त्याचं भविष्य तुम्ही घडवा. रामू दिवसभर विटांच्या भट्टीत काम करायचा. हात भाजायचे, शरीर जळायचं, पण त्याचा एकच विश्वास, माझा पोरगा एक दिवस अधिकारी बनेल. सचिन शाळेतून आल्यावर अभ्यास करायचा आणि आई वडिलांना मदतही करायचा. गावकऱ्यांनी कितीही चेष्टा केली तरी तो आई वडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न विसरत नसे. एक दिवस गरीब असल्याचं कारण देऊन गावातील दुकानदाराने त्यांना धान्य देण्यास नकार दिला. लक्ष्मीबाई घरी परतताना रडतच स्वामींच्या जपात म्हणाली, स्वामी, माझं दुःख मी पेलते, पण माझ्या मुलाला कधीही वाकवू नका. त्या रात्री सचिनच्या मनात काहीतरी बदललं. त्याने ठरवलं, मी माझ्या आई बापासाठी काहीतरी करूनच दाखवणार. त्याने अभ्यासात झोकून दिलं. दिवस रात्र मेहनत, उपासपोटीही अभ्यास. आई वडिलांचा घाम त्याच्यासाठी ऊर्जा झाला. वर्षांनी निकाल लागला आणि एक दिवस संपूर्ण गाव समोर उभं राहिलं. सचिन IPS officer बनला. लक्ष्मीबाईच्या डोळ्यात अश्रू, रामूच्या हातात कंप, गावकऱ्यांची मान खाली. सचिनने त्यांच्या पाया पडून म्हटलं, आई बाबा, मला तुम्ही दिलेले संस्कार आणि स्वामींवरचा विश्वास यांनी मला अधिकारी बनवलं. त्या दिवशी गावाची नजर बदलली. ज्यांनी भाकर दिली नव्हती त्यांनाच आता अधिकारी सचिनच्या हातून प्रसाद मिळत होता. या कथेतून शिकण्यासारखं, गरीब असणं ही चूक नाही, पण स्वप्न सोडणं ही मोठी चूक आहे. आई वडिलांचे घाम आणि त्यांचे संस्कार यापेक्षा मोठा आशीर्वाद नाही. आणि स्वामींवरचा विश्वास असेल तर अशक्य काही नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.